नमो दैवे महादैवे सृष्टिस्थित्यन्तहेतवे सर्वरूपे नमस्तुभ्यं नमः प्रकृतिपुरुषे. ॐ श्री जगदंबिकाय नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अंबा माता की जय. हे साधकांनो, हे विश्व कोणी निर्माण केलं? सृष्टीचा आरंभ नेमका कधी आणि कसा झाला? हे प्रश्न मानवजातीला आदिम काळापासून पडले आहेत आणि याच प्रश्नाचं उत्तर श्रीमद्देवी भागवत पुराणात स्पष्ट वर्णन केलं आहे. आजच्या या तिसऱ्या स्कंदातील पहिला व दुसरा अध्याय ऐकताना आपण जाणून घेऊ सृष्टी कशी उदयास आली आणि तिच्या मागे कोणत्या दिव्य रहस्य आहेत. चला तर वेळ न घालवता वळूया आपल्या अध्यायाकडे. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ही कथा तुम्हाला आवडते की नाही तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्रीमद देवी भागवत महापुराण तिसरा स्कंद यामधील अध्याय पहिला तुम्ही श्रवण करत आहात. या अध्यायात विश्वाच्या उत्पत्तीबद्दल राजा जन्मजय यांचा प्रश्न आणि त्यांच्या उत्तरास व्यास आणि नारद यांच्यातील संभाषणाचा वर्णन आला आहे. जन्मजय म्हणाले, हे प्रभू, तुम्ही महान अंबा यज्ञाबद्दल सांगितलं आहे. अंबा कोण आहे? तिचा जन्म कसा, कुठे आणि कोणत्या उद्देशाने झाला आणि तिच्यात कोणते गुण आहेत? हे त्याचे बलिदान काय आहे आणि त्याचे स्वरूप काय आहे? हे दयेच्या देवा, तुला सर्व काही माहीत आहे. कृपया मला त्या बलिदानाची योग्य प्रक्रिया सांगा. हे ब्रह्मा, विश्वाच्या उत्पत्तीचे सविस्तर वर्णन करा. असुरा, या विषयावर इतर ज्ञानी लोकांनी जे काही सांगितले आहे ते तुला चांगलेच माहिती आहे. मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवाबद्दल ऐकले आहे की ते त्यांच्या सगुण स्वरूपात संपूर्ण विश्वा विश्वाची निर्मिती, देखभाल आणि संहार करतात. हे पराशर पुत्र व्यास, ते तिन्ही सर्वोच्च देव स्वतंत्र आहेत की परावलंबी? कृपया मला सांगा. मला ते आत्ताच ऐकायचे आहे. ते सच्चिदानंदाच्या रूपात देवांचे मृत्युधर्म आहेत किंवा नाही आणि ते शारीरिक, दैवी आणि आध्यात्मिक या तीन प्रकारच्या दुःखांनी भरलेले आहेत का? मला असेही शंका आहे की ते तीन शक्तिशाली देव काळाच्या नियंत्रणाखाली आहेत की नाही आणि ते कसे आणि कोणापासून प्रकट झाले? हे ऋषींनो, ते आनंद आणि दुःखाच्या द्वैतांनी भरलेले आहेत का? ते झोप आणि निष्काळजीपणाने ग्रस्त आहेत का? आणि त्यांचे शरीर सात घटकापासून म्हणजेच अन्न, रक्त, मांस, चरबी, हाड, मज्जा, वीर्य यांनी बनलेले आहे की नाही? ते कोणत्या पदार्थापासून बनलेले आहेत? त्यांच्यात कोणते गुण आहेत? त्यांच्यात कोणते इंद्रिय आहेत? त्यांचा आनंद कसा घेतला जातो आणि त्यांचे आयुष्य किती आहे? त्यांचे निवासस्थान आणि वैभव मलाही सांगा.
हे ब्रह्मन, मला ही कथा सविस्तर ऐकायची आहे. व्यास म्हणाले, हे ज्ञानी राजा, ब्रह्मासारखे देव कोणापासून उत्पन्न झाले? आता तू खूप कठीण प्रश्न विचारला आहेस. हे राजा, मी पूर्वी नारद ऋषींना हाच प्रश्न विचारला होता. आश्चर्यचकित होऊन ते उभे राहिले आणि उत्तर दिले, कृपया हे ऐका. एकेकाळी मी गंगेच्या काठावर उभे असलेले नारद ऋषी, जे सर्वात शांत, सर्वज्ञ आणि वेदांच्या विद्वानामध्ये सर्वोत्तम होते, त्यांना त्यांना पाहिले. त्या ऋषीला पाहून आणि प्रसन्न होऊन मी त्यांच्या पाया पडलो. मग त्यांच्या आज्ञेनुसार मी त्यांच्या शेजारी एका सुंदर आसनावर बसलो. कल्याणकारी भाषण ऐकल्यानंतर मी ब्रह्मपुत्र नारद ऋषींना विचारले, जे गंगेच्या काठावर बारीक वाळूने झाकलेला एका निर्जन ठिकाणी बसले होते, हे महान ऋषी, या विशाल विश्वाचा मुख्य निर्माता कोण आहे असे म्हटले जाते? कृपया मला त्याच्याबद्दल सविस्तर सांगा. हे महात्मा, हे विश्व कशापासून निर्माण झाले? महात्मा ब्राह्मण, कृपया मला हे देखील सांगा की हे विश्व शाश्वत आहे की अनंत आहे? हे विश्व एकाच अस्तित्वाने निर्माण केले होते की अनेक घटनांनी एकत्र काम केले होते? घटकाशिवाय परिणामाचे अस्तित्व अशक्य आहे. मला या बाबतीत गंभीर शंका आहे. अशा प्रकारे या विशाल विश्वाबद्दल विविध गोष्टींची कल्पना करून आणि शंकाच्या महासागरात बुडून कृपया मला माझ्या दुःखापासून वाचवा. अशा काही लोक भगवान शिव यांना सर्वोच्च व्यक्तिमत्व मानतात. इतर लोक भगवान विष्णूंना सर्वांचे स्वामी, देव, परमात्मा, व्यक्तित्व, सर्व शक्तिमान, आनंद आणि मुक्ती देणारा, शांतिप्रिय, सर्वांचा आरंभ, सर्वव्यापी, व्यापक, संपूर्ण जगाचा आश्रय आणि सुरुवात किंवा अंत नसलेला म्हणून स्तुती करतात. इतर लोक ब्रह्माला सृष्टीचे कारण, सर्वज्ञ, सर्व जीवांचे उत्पत्ती करते, चतुर्भुज देवतांचे स्वामी, भगवान विष्णूच्या नाभीतून उत्पन्न झालेले, सर्वव्यापी, सर्व जगांचे निर्माता आणि सत्य लोकात निवास करणारे म्हणून वर्णन करतात. काही वेदांचे विद्वान भगवान सूर्याला विश्वाचा निर्माता मानतात आणि ते सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या काळजीने त्यांची स्तुती आणि गौरव करतात. जे लोक संपत्ती देणाऱ्या इंद्राला, क्रतुला, सहस्रक्षाला, देवांचा स्वामी, सर्वांचा स्वामी, पराक्रमी, यज्ञांचा स्वामी, देवांचा स्वामी, तिन्ही लोकांचा स्वामी, यज्ञांचा भोक्ता अशांना यज्ञ करण्यास समर्पित आहेत. काही लोक वरुण, सोम, अग्नी, पवन, यमराज, कुबेर, धनांचे अधिपती यांची स्तुती करतात. तर काही लोक सर्व इच्छांचे मूर्त स्वरूप असलेल्या, केवळ स्मरणाने सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या, सर्व इच्छा प्रदान करणाऱ्या, मुक्तपणे संचार करणाऱ्या सर्वोच्च भगवान गणेशाची स्तुती करतात. काही शिक्षक भवानीला सर्वज्ञ, आदिम महान शक्ती आणि मनुष्याला अनुसरणारी सर्वोच्च प्रकृती म्हणतात.
ते तिला परम सत्याचे मूर्त रूप मानतात. सर्व जीव आणि देवतांची माता, सर्व सजीवांचा उगम, सर्व सजीवांचा उगम, सर्व सजीवांचा उगम, सर्व प्राणीमात्रांचा स्वामी, सर्व दिव्य गुणांचा उगम आणि सर्व चांगल्या गुणांचा स्रोत. वैष्णवी, शंकरी, ब्राह्मी, वासवी, वारुणी, वाराही, नरसिंह, महालक्ष्मी, विचित्र रूपा, वेदमाता, एकेश्वरी, विद्यास्वरूप, जगाच्या वृक्षाच्या स्थिरतेचे कारण, सर्व दुःखांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा स्मरण होताच पूर्ण करणारी, मुक्ती ज्यांचे स्मरण होते त्यांना मुक्त देणारी, ज्यांना वासनेचे चिंतन करतात त्यांना मुक्ती देतात, ज्यांना फळाची इच्छा आहे त्यांना तिन्ही प्रकारचे दिव्य स्वरूप, रीतांचे विस्तारक, निर्गुण सगुण स्वरूप. काही ऋषी ब्रह्माला जगाचा निर्माता, निराकार, निराकार अलिप्त, गुणरहित निराकार आणि सर्वव्यापी असे वर्णन करतात. वेद आणि उपनिषदामध्ये काही ठिकाणी त्यांचे डोके, डोळे, हात, कान, तोंड आणि पाय असीम तेजस्वी पुरुष असे वर्णन केले आहे. काही ऋषी आकाशाला भगवान विष्णूंचे परमकमळ चरण मानतात आणि त्यांना परमपुरुष भगवान म्हणतात, जे दिव्य, दिव्य आणि शांत आहेत. काही तत्वज्ञानी पुराणवादी पुरुषोत्तमाला विश्वाचा निर्माता म्हणतात. काही लोक म्हणतात की केवळ एकच देव हे अनंत विश्व निर्माण करण्यास सक्षम असू शकत नाही. काही लोक म्हणतात की हे जग अकल्पनीय आहे, म्हणून ते देव कधीच निर्माण करू शकत नाही. त्यांच्या मते संपूर्ण विश्व ईश्वरहीन आहे. हे जग नेहमीच दैवी शक्तीपासून वंचित राहिले आहे आणि ते निसर्गातून निर्माण झाले आहे आणि नेहमीच आहे. हा मनुष्य जबाबदारीच्या भावनेने रहित आहे असे म्हणतात आणि तो निसर्ग स्वतःच नियंत्रक आहे. कपिल वगैरे सांख्यशास्त्राचे आचार्यही तेच सांगतात. हे मुनिनाथ, या आणि अशा सर्व प्रकारच्या शंका माझ्या मनात निर्माण होत राहतात. विविध प्रकारच्या कल्पनेने व्याकुळ झालेला माझा मनाचे मी काय करावे? माझे मन धर्म आणि अधर्मात स्थिर राहू शकत नाही. धर्म म्हणजे काय आणि अधर्म काय, कोणतीही स्पष्ट लक्षणे आढळत नाही. लोक म्हणतात की देव सत्वगुणातून जन्माला आले आहेत आणि ते सत्य धर्मात वास्तव्य करतात. तरीही त्या देवांना पापी राक्षसाचा छळ होतो. मग धर्मव्यवस्था उरली कुठे? माझ्या धर्मनिष्ठ आणि सद्गुणी वंशजांना, पांडवांनाही नाना प्रकारचे कष्ट सहन करावे लागले. अशा परिस्थितीत धर्मासाठी कोणती प्रतिष्ठा उरली? तर अरे बाबा, या शंकेने माझे मन अत्यंत चंचल राहते. हे महान ऋषी, तू सर्व शक्तिमान आहेस, म्हणून माझ्या मनाला संशयापासून मुक्त कर. हे मुने, ऐहिक सागराच्या प्रलोभाने प्रदूषित पाण्यात पडलेल्या आणि पुन्हा पुन्हा बुडणाऱ्या तुझ्या ज्ञानाच्या जहाजापासून हे अज्ञानी माणसाचे रक्षण कर.
श्रीमद देवी भागवत महापुराणातील अठरा हजार तीन संहितापैकी हा तिसरा अध्याय आहे. भुवनेश्वरी वर्णाचा हा पहिला अध्याय आहे. आता प्रारंभ होत आहे अध्याय दुसरा, भगवती आदिशक्तीच्या प्रभावाचे वर्णन. व्यासजी म्हणाले, हे पराक्रमी, अरे कुरुचे सर्वोत्तम, तुम्ही मला जे प्रश्न विचारले आहेत तेच प्रश्न मी मुनिराज नारदजींना विचारल्यावर त्यांनी या संदर्भात असे सांगितले. नारदजी म्हणाले, अरे व्यासजी, यावेळी मी तुम्हाला काय सांगू? प्राचीन काळी हीच शंका माझ्या मनात निर्माण झाली होती आणि शंकाच्या विपुलतेमुळे माझे मन उद्विग्न झाले होते. अहो व्यासजी, त्यानंतर मी माझे अनंत तेजस्वी पिता ब्रह्माजी यांच्याकडे ब्रह्मलोकात पोहोचलो आणि तोच प्रश्न विचारला जो आज तुम्ही मला विचारलेला सर्वोत्तम प्रश्न आहे. मी विचारले, हे पिता, हे संपूर्ण विश्व कसे अस्तित्वात आले? हे विभो, तुम्ही ते निर्माण केले की विष्णूने किंवा शिवाने? हे विश्व आत्मा, मला खरे सांग. हे विश्वाच्या स्वामी सर्वोच्च देव कोण आहे आणि कोणाची पूजा केली पाहिजे? हे ब्रह्मा, मला हे सर्व सांगा आणि माझी शंका दूर करा. हे पापरहित, मी खोटेपणा आणि दुःखाच्या जगात बुडालो आहे. शंकांनी ग्रासलेले माझे मन कुठेही शांत मिळू शकत नाही, तीर्थक्षेत्रामध्ये, देवामध्ये किंवा इतर कोणत्याही मार्गाने. हे परमतपा, परमात्म्याच्या ज्ञानाशिवाय शांती कशी मिळू शकेल? अनेक प्रकारे अडकलेले माझे मन स्थिर राहू शकत नाही. मी कोणाचे स्मरण करावे, कोणाची पूजा करावी, कुठे जावे, कोणाची पूजा करावी आणि कोणाची स्तुती करावी? हे देवा, मला त्या परमदेवाची ओळखही नाही. हे सत्यवती पुत्र व्यासजी, मी विचारलेले कठीण प्रश्न ऐकून जगाचे पिता भगवान ब्रह्मा यांनी मला अशाप्रमाणे संबोध संबोधित केले. ब्रह्मा म्हणाले, हे पुत्र, तू आज एक कठीण आणि महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. मी त्याबद्दल काय बोलावे? हे महादेव, स्वतः भगवान विष्णू देखील या प्रश्नाचे निश्चित उत्तर देऊ शकत नाही. हे महापुरुष, या जगाच्या कार्य आसक्त असलेल्या कोणीही नाही ज्याला या साराचे ज्ञान आहे. जो अलिप्त, इच्छामुक्त आणि द्वेषरहित आहे तोच ते जाणू शकतो. या महासागराच्या पाण्यात मी कोणापासून बाहेर आलो? मला निर्माण करणारा, माझे रक्षण करणारा आणि युगाच्या शेवटी माझा नाश करणारा परमेश्वर कोण आहे? ज्या जमिनीवर हे पाणी आहे ती जमीन कुठेही स्पष्ट दिसत नाही. मग हे कमळ ज्याचे मूळ पाणी आणि मातीच्या मिलनातून आहे जसे ज्ञात आहे, ते कसे अस्तित्वात आले? आज मला या कमळाच्या मुळाचा चिखलाचा नक्कीच दिसेल आणि मग मला त्या चिखलाला आधार देणारी जमीन नक्कीच सापडेल, यात काही शंका नाही. त्यानंतर मी पाण्यात उतरलो आणि हजार वर्ष पृथ्वीचा शोध घेतला. पण जेव्हा मला ती मिळाली नाही तेव्हा आकाशातून एक वाणी आली, तपश्चर्या कर. त्यानंतर मी त्याच कमळावर बसून हजार वर्ष कठोर तपश्चर्या केली. मग दुसरा आवाज आला, निर्माण करा. मला ते स्पष्ट ऐकू आले. ते ऐकून माझे मन अस्वस्थ झाले. मी काय निर्माण करावे आणि कसे निर्माण करावे याचा विचार करू लागलो.
त्याच क्षणी मधु आणि कैटभ नावाचे दोन भयानक राक्षस माझ्यासमोर आले. त्या समुद्रात युद्धासाठी सज्ज असलेल्या या दोन राक्षसांना पाहून मी खूप घाबरलो. त्यानंतर त्याच कमळाच्या देठाचा आश्रय घेऊन मी पाण्यात उतरलो आणि तिथे मला एक अतिशय अद्भुत पुरुष दिसला. त्याचे शरीर ढगासारखे काळे होते आणि पिवळे कपडे घातलेले होते आणि त्याला चार हात होते. विश्वाचा स्वामी हारांनी सजवलेला होता आणि शेषशय्या सोन्याच्या पलंगावर झोपला होता. तो शंख, चक्र, गदा आणि कमळाने सज्ज होता. अशा प्रकारे मी महान विष्णूला शेषनागाच्या शय्येवर बसलेले पाहिले. हे नारद, योग निद्राच्या प्रभावामुळे अच्युत भगवान शेषनागावर निद्राधीन झालेले पाहून मी अत्यंत चिंताग्रस्त झालो आणि पुढे काय करावे याचा विचार करू लागलो. मग मला निद्रारूप देवी भगवतीची आठवण झाली आणि मी तिची स्तुती करू लागलो. माझ्या स्तुतीने त्या शुभ देवी भगवान विष्णूच्या शरीरातून बाहेर पडल्या आणि आकाशात स्थिरावल्या. त्यावेळी दिव्य अलंकाराने सजवलेली देवी कल्पनेच्या पलीकडे असलेल्या स्वरूपात दिसली. जेव्हा ती ताबडतोब भगवान विष्णूंचे शरीर सोडून आकाशात गेली तेव्हा अनंत मुक्त भगवान जनार्दन उठले. मग त्यांनी पाच हजार वर्ष राक्षसांशी भयंकर युद्ध केले. पुन्हा भगवान विष्णूने त्या महान भ्रामक देवीच्या नजरेने मोहित झालेल्या दोन्ही राक्षसांना मारले. भगवान विष्णूने आपले मांडे पसरले आणि त्यावर दोघांनाही मारले. त्याच वेळी जिथे आम्ही दोघे होतो तेथे भगवान शिव देखील आले. मग आम्ही तिघांनी आकाशात बसलेली ती सुंदर देवीची दृष्टी पाहिली. त्या सर्वोच्च शक्तीची आम्ही स्तुती केल्यावर तिने आपल्या पवित्र नजरेने आम्हाला प्रसन्न केले आणि तिथे आम्हाला म्हणाली. देवी म्हणाली, हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश, आता कोणत्याही निष्काळजीपणाशिवाय सृष्टी, पालनपोषण आणि संहार ही तुमची आपापली कामे करा. तुमचे निवासस्थान स्थापन करा आणि निर्भयपणे जगा, कारण ते दोन महान राक्षस नष्ट झाले आहेत. म्हणून तुमच्या शक्तीचा वापर करून चारही प्रकारच्या प्राण्यांचे पोषण करा. अंडाकार, जीवजंतू, वनस्पतीजन्य आणि घामाने जन्मलेले. ब्रह्मदेव म्हणाले. देवीचे ते मोहक, सुखदायक आणि गोड शब्द ऐकून आम्ही तिला म्हणालो, हे आई, आपण शक्तिहीन आहोत. आपण हे प्राणी कसे निर्माण करू शकतो? सध्या पृथ्वी अस्तित्वात नाही आणि सर्वत्र फक्त पाणी आहे. निर्मितीसाठी आवश्यक असलेली पाच महाभूते, गुण, तन्मात्रे आणि इंद्रिय काहीच नाहीत. हे शब्द ऐकून देवीचा चेहरा हास्याने उजळला. त्याच वेळी आकाशातून एक सुंदर विमान आले. त्यानंतर देवी म्हणाली, हे देवा, तुम्ही लोक तुमच्या इच्छेनुसार निर्भयपणे या विमानात बसू शकता. हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव, आज मी तुम्हाला या विमानातील एक अद्भुत दृश्य दाखवणार आहे. त्याचे बोलणे ऐकून आम्हा तिघांनाही त्याचे म्हणणे मान्य केले आणि रत्नांनी जडलेल्या मोत्यांच्या झा झालरांनी सजलेल्या, घटांच्या आवाजाने गुंजत असलेल्या आणि देवाच्या मंदिराप्रमाणे त्या सुंदर विमानात बसलो. तेव्हा भगवतीने जितेंद्रिय देवांना तेथे बसलेले पाहून आपल्या शक्तीने ते विमान आकाशात उडवले. हे श्रोतेजनो, हा अठरा हजाराव्या संहिताचा तिसरा भाग येथे संपूर्ण झाला आहे. उद्याच्या भागात आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश वेगवेगळ्या जगात गेले. श्रोतेजनो, श्रीमद् देवी भागवत महापुराणातील हा भाग येथे संपूर्ण झाला आहे. उद्याच्या भागामध्ये आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश वेगवेगळ्या जगात गेले आणि आपल्यासारखे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे देवलोकाला पाहून आश्चर्यचकित झाले. श्रोतेजनो, या अध्यायात आपण पाहिलं की सृष्टीचं रहस्य किती गूढ आणि दिव्य आहे. देवीचं हे ब्रह्मस्वरूप ज्यातून संपूर्ण जग निर्माण झालं ते जाणणं म्हणजेच मोक्षाकडे एक पाऊल. म्हणूनच या पुराणाचं श्रवण करणाऱ्याला ज्ञान, बुद्धी आणि आत्मशांती प्राप्त होते. पुढील अध्यायात आपण जाणून घेऊया या सृष्टीच्या व्यवस्थेच्या मागे देवीची शक्ती कशी कार्य करते. जय माता दी.